आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांचे पंचप्राण शरद जोशी यांच्या पुतळ्यास्थळी स्वतंत्र भारत पार्टीचे जिल्हाध्यक्ष प्रवीण आहिरे यांच्या नेतृत्वाखाली 19 मार्च रोजी एक दिवसीय उपोषणाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रवीण आहिरे, माजी आरोग्य सभापती अशोकदादा सावंत, माजी सभापती बाळासाहेब भदाने, बाजार समिती विद्यमान संचालक सयाजी देवरे, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी बाळासाहेब चौधरी, किरण पाटील, आनंदा मोरे, विनोद पाटील, विठ्ठल महाजन, शशिकांत कोर, निलेश धोंडगे, केशव आहिरे, दामू देवरे, नंदू गायकवाड, चंदू कोर, केदा मोरे, गंगाधर शेवाळे, मनोहर पवार यांच्यासह बाजार समितीतील व्यापारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणातून जिल्हाध्यक्ष प्रवीण आहिरे यांनी नमूद केले की 19 मार्च रोजी देशातील पहिली आत्महत्या यवतमाळमधील साहेबराव करपे यांच्या कुटुंबात झाली होती. एकाच कुटुंबातील पती पत्नी, दोन मुले यांनी विष प्राशन करून आपली जीवन यात्रा संपवली होती. या आत्महत्येमागे शेतीची कारणे होती. आज या घटनेला 39 वर्ष झाले असून आजही शेतकऱ्याच्या आत्महत्या सुरूच आहेत. शेतीच्या समस्या कमी होण्याऐवजी वाढत असून शासनाने चुकीचे धोरण याला जबाबदार आहे. युगात्मा शरद जोशी यांच्या विचारातून 19 मार्च हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना श्रद्धांजली म्हणून एक दिवसीय अन्नत्याग दिवस पाळला जातो. ही परंपरा आम्ही भविष्यात कायम ठेवू, अशी प्रतिक्रिया स्वतंत्र भारत पक्षाचे प्रवीण आहिरे यांनी व्यक्त केली आहे. दिवसभर सुरू असलेल्या या आंदोलनाला परिसरातील अनेक मान्यवरांनी, शेतकऱ्यांनी भेटी दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी बाजार समिती कर्मचाऱ्यांनी तसेच शरद जोशी विचार मंचाच्या पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी किरण पाटील यांनी प्रास्ताविक केले तर आभार विनोद पाटील यांनी मानले. बागलाण वृत्तांतसाठी विनोद पाटील.
आज 19 मार्च 2025. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील चिलगव्हाण येथील साहेबराव करपे या शेतकऱ्याने 1986 रोजी आपली पत्नी आणि चार मुलांसह आत्महत्या केली.
आत्महत्या करायचं कारण असं होतं, त्यांच्याकडे 40 एकर जमीन होती, एक सधन शेतकरी होते, परंतु त्यावर्षी काहीतरी दुष्काळाने आणि कुठल्या तरी पिकाला भाव मिळाला नाही आणि त्यांच्यावर कर्जाचा बोजा झाला. आता समाजात आपलं नाक राहणार नाही आणि आपली कुठेतरी प्रतिष्ठा जाईल या भावनेने त्यांनी आपले चारी मुलं आणि पती पत्नी दोघेही असं 6 जणांनी आत्महत्या केली. तर आज या गोष्टीला म्हणजे 1986 ते 2025 म्हणजे जवळजवळ 39 वर्षाचा कार्यकाळ लोटला गेला, 4 दशके लोटली गेली, तरी आज शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करायला थांबत नाही. याला कारण असं आहे की शेतकऱ्याचं चुकीचे धोरण हे शेतकऱ्याचं आज मरण झालेलं आहे. आज इथं सर्व व्यापारी बंधू बसलेले आहेत. बरं, व्यापारी बंधूंना 3000 कांदा विकायला सुद्धा त्यांना आनंद होतो, कारण त्यांनाही दोन पैसे मिळतात, शेतकरी आनंदित राहतो. पण आज कांद्याची परिस्थिती 14 ते 15 रुपये सरासरीपर्यंत आलेली आहे आणि अजून काही दिवसात जर बंपर उत्पादन मार्केटमध्ये आलं तर त्याचाही परिणाम होणार आहे. तर दादा अण्णा ज्येष्ठ मंडळी, आम्ही सोमवारी विधानसभेवर जो आता अधिवेशन चालू आहे, आमच्या स्वतंत्र भारत पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही कांद्याच्या माळा घालून आक्रमक पद्धतीने जाणार होतो, जाणारच आहोत. परंतु आम्हाला काही मंत्री महोदयांनी आश्वासन दिलं की तुम्ही थोडे थांबा, आम्ही 20% निर्यात शुल्कावर आम्ही प्रयत्न करत आहोत. याच्यावर न थांबता जर समजा 30 रुपये किलो कांदा शेतकऱ्याला विकायलाही पुरवडतो, व्यापाऱ्यांनाही दोन पैसे मिळतात आणि ग्राहकालाही कुठल्या प्रकारे काही अडचण नाही असं मला वाटतं. कारण सरकारकडे आपण जास्त मागत नाही, सरकारकडे आपण फक्त रास्त मागतो की आमच्या उत्पादित झालेल्या मालाला आम्हाला 1.5 पट भाव मिळाला पाहिजे. जर आमचा कांद्याला 1500 रुपये क्विंटलला खर्च असेल, कांदा जर 1200 रुपये जात असेल तर शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे 1 रुपया मिळत नाही. त्यामुळे दिवसेंदिवस आत्महत्या वाढत आहेत. बरेचसा विषय महाराष्ट्र पुरता नाही, विदर्भ पुरता नाही, मराठवाड्यापुरता नाही, तर आता पश्चिम महाराष्ट्र हा सदन भाग म्हणून ओळखला जातो, तिथे आता आत्महत्या व्हायला लागल्या. आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू इथला शेतकरी हा भरकटलेला आहे. म्हणजे नुसता कांद्याचा विषय नाही, विदर्भामध्ये कपाशी असेल, सोयाबीन असेल, मका असेल, प्रत्येक शेतकऱ्याला त्यांनी उत्पादित केलेल्या मालाला भाव मिळाला पाहिजे. या मागणीसाठी आपण नेहमी तत्परतेने आक्रमक राहतो. बऱ्यापैकी शेतकरी संघटना स्वतंत्र भारत पक्षाच्या माध्यमातून आंदोलनातून आपण वेळोवेळी दाखवून दिलेलं आहे. तर आज कैलासवासी साहेबराव करपे यांच्या कुटुंबाला कुठेतरी न्याय मिळावा व याच्या पुढे माझी विनंती आहे शेतकरी बंधूंना, कुठल्याही प्रकारे न्याय हक्कासाठी तुम्ही लढा, पण एवढ्या टोकाचं पाऊल उचलू नका की आपण आत्महत्या करून आपला जीव संपवतो. आपण संपलो तर आपलं कुटुंब उद्ध्वस्त होतं. त्यामुळे हिमतीने आणि ताकदीने जगा. येणारा दिवस हा आपला शेतकऱ्यांचा एक दिवस राहील आणि त्यामुळे आज जे उपस्थित मंडळी इथं हजर राहिली त्यांना मी वंदन करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.